तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आपण आलोय पुसेगावच्या मैदानावर. पाहू शकता पुसेगावचं मैदान मित्रांनो, एवढं जबरदस्त रोलिंग वगैरे करून एवढं जबरदस्त मैदान झालं मित्रांनो. पण उराटीची फाटे आणि ही दोन्ही साईडला बॅरिगेट वगैरे किंवा बसायला माणसांना त्याचं काम चालू आहे मित्रांनो. आणि पुढं थोडं असं अंतर आहे मित्रांनो. आणि ही वायर कशी जे किंवा ही पाईप कशी जे लोकांना प्रश्न पडेल, तर अं, मित्रांनो ही जी पाईप आहे या पाईपच्या माध्यमातून अं, पाण्याचा कसं फवारा आपण एक प्रकारे झाडांना सोडतो, तसं यातनं कलर भरून अं, जो कोणी पुढे येईल म्हणजे पुढं अं, अं, म्हणजे बैलांना किंवा अडचण येते ना पुढं, काय काय वेळेस अपघात होतो, तर त्यासाठी ह्या कलरच्या माध्यमातून काची रंग टाकून म्हणजे एकदम कलर भयानक कलर आहे. तर एखाद्याची जरी अंगावर पाडला तर तो त्याचं म्हणजे ती कलर निघणार नाही असं कलर आहे. तर आणि हे कलर ह्या पाईपातनं सोडले जाणार आहे, त्यामुळे पुढे येऊ- येणार नाही. कोण पुढे माणसं आली तर ह्या पाईपाच्या माध्यमातून माध्यमातून कलर सोडले जाणार आहेत. आता फाटी कशी आहे आपण बघा, फाटी कशी आहे मित्रांनो, एकदम फाटी जबरदस्त आहे मित्रांनो. अशा प्रकारे फाटी आहे मित्रांनो. आणि कसं फाटीची रुंदी भरपूर आहे. आणि दुसरी गोष्ट, जरी रान ह्याचं उराडीत जरी असलं तरी फाटी एवढी भारी आहे की गाडीला स्पीड लागायला काय अडचण येणार नाही मित्रांनो. अजून ही रोल चालू आहे मित्रांनो काम, जेणेकरून परत परत फिरवलं जातं, जेणेकरून रान म्हणजे फाटी कठीण व्हावी आणि बैलाला पळायला कुठली अडचण येऊ नये. बॅरिगेट संपूर्ण मैदानाला बॅरिगेट आहे मित्रांनो. पुसेगावचं मैदान म्हणजे वर्ल्ड कप असल्यासारखं आहे, बैलगाडी क्षेत्रातला वर्ल्ड कप असंच म्हणावं लागेल मित्रांनो. अशा प्रकारे सुट्टीचं नियोजन म्हणजे जे मा बैल थांबणार आहे ते मागं किंवा पाच पाच गट किंवा दहा दहा गट खाली येणार आहेत ती इथं थांबणार आहेत. जो कोणी ह्या वर्षी नंबर करणार तसं सोन्या आणि बकासुराचा जसा फोटो आहे तसं पुढच्या वर्षी असा फोटो त्याचा येणार मित्रांनो.